नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर नेहमीप्रमाणे आपल्या माहिती कट्टा या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण पाहूया आधार कार्डप्रमाणे जे नवीन राशन कार्ड आहे ते आलेलं आहे, तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घरी बसल्या एक मिनिटामध्ये कसे डाउनलोड करू शकता. तर चला मग कुठलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो आपण आता इथे स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो, सर्व आपण आता पाहूया की ई राशन कार्ड कसे काढायचे, म्हणजेच राशन कार्डविषयी जे नवीन अपडेट आलेलं आहे ते आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या सर्वात अगोदर प्ले स्टोअरमध्ये यायचे आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर आपल्याला सर्च इंजिनवर क्लिक करायचं आहे. सर्च इंजिनवर क्लिक केल्यानंतर एक कीवर्ड तुम्हाला टाकायचा आहे, मेरा राशन. हा जो कीवर्ड आहे तो सेव्ह करून ठेवा, तो तुम्हाला टाकायचा आहे. बघा, मेरा राशन कीवर्ड टाकून खालच्या साईडला सर्च ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे ॲप आहे बघा, ते ॲप जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतो, मेरा राशन 2.0 हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे. मी अगोदरच इन्स्टॉल केले असल्यामुळे ते मला फक्त अपडेटचं ऑप्शन दाखवत आहे. तुम्हाला इन्स्टॉलेशनचे अपडेट दाखवेल आणि त्यानंतर अशा प्रकारे जो डॅशबोर्ड आहे तो तुम्हाला दिसेल. तर चला आपण आता हा जो काही डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे तो आपण लाईव्ह करून पाहूया. तर अपडेटवर किंवा इन्स्टॉलेशनवर क्लिक करा. जर तुम्हाला इन्स्टॉलेशन आलं तर इन्स्टॉलेशन करा, अपडेट आलं तर अपडेट करा. आणि आपण आता अपडेट या बटनवर क्लिक करू. तर पहा, अपडेट होत आहे. 5 MB update जे आहे ते नवीन आलेलं आहे, ते तुम्हाला घ्यावे लागेल किंवा 30 MBचं ॲप आहे ते तुम्हाला घ्यावे लागेल. आणि आता इन्स्टॉलेशन जे आहे ते होत आहे. तर पहा, इन्स्टॉलेशन झालेलं आहे. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर आपल्याला ओपन या कीवर्डवर क्लिक करायचं आहे. बघा, इथे ओपनचा हा जो कीवर्ड आहे तो दिसत आहे. ओपन या बटनवर क्लिक करा आणि आता ओपन या बटनवर क्लिक केल्यानंतर प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना हे जे ॲप आहे ते ओपन झाले आहे. तुम्ही जर बेनिफिशियल युजर असाल तर तुम्हाला 1 नंबरचं ऑप्शन आहे आणि जर तुम्ही डिपार्टमेंटमधील असाल तर तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन आहे. पण आपण लाभार्थी आहोत. त्यानंतर एंटर your आधार, तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे जो की तुमच्याकडे असेल, ज्याला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे कसे पाहायचे हे मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवर यायचे आहे आणि येथे आल्यानंतर तुम्हाला माय आधार हा जो कीवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि एंटर मारायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माय आधारचे ऑप्शन जे आहे ते दिसेल, ते ओपन करून तुम्ही तुमचे आधार कार्ड जे आहे ते मोबाईलशी लिंक आहे की नाही पाहू शकता. पहा, माय आधार येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो आधार नंबर आहे तो येथे टाकायचा आहे आणि कॅप्चर टाकून log in with OTP करायचा आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला OTP येईल, म्हणजे तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला जवळच्या आधार सेंटरवर जाऊन त्याच्यासाठी जे आधार कार्ड लिंक आहे ते तुम्हाला करून घ्यायचे. चला आपण आपल्या ॲपवर येऊया. तर आता वापस ॲपवर आल्यानंतर आपला जो आधार नंबर आहे तो आपण इथे टाकूया.
तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर जो कॅप्चर तुम्हाला इथे दिसत आहे तो कॅप्चर इथे तुम्हाला टाकायचा आहे न चुकता. आणि लॉग इन विथ OTP हा जो कीवर्ड आहे खाली बघा, मी तुम्हाला ते दाखवतो. हा लॉग इन विथ OTP या बटनवर क्लिक करायचं. बघा, OTP सफलतापूर्वक भेजा गया, म्हणजे तुमच्या मोबाईलवर जो OTP आहे तो पाठवलेला आहे. ओके करा. बघा, अशा प्रकारे जो OTP आहे तो आलेला आहे. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि OTP one time असतो, डबल OTP तुम्हाला चालणार नाही. त्यानंतर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP verify successful झालेला आहे आणि फक्त ओके करायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला पासवर्ड ठेवायचा असेल तर तुम्ही क्रिएट नाव या बटनवर क्लिक करून पिन क्रिएट करू शकता. पण जर तुम्हाला पिन ठेवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट स्किप या बटनवर क्लिक करूनही ओपन करू शकता. तर चला आपण पिन सेट करूया. क्रिएट एम पिन आणि ओके करा. तर अशा प्रकारे जो आपला पिन आहे तो सेट झाला आहे आणि जो डॅशबोर्ड आहे तो येथे ओपन झालेला आहे. येथे तुम्ही जे राशन कार्डचे ऑप्शन आहेत, खूप सारे ऑप्शन आहेत, ते तुम्ही येथे क्लिक करून एडिट करू शकता. तुमच्या राशन कार्डमध्ये जेवढे मेंबर असतील त्यांच्या नावासमोर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही जोडू शकता. तुमच्या फॅमिलीमध्ये मेंबर किती आहेत ते पाहू शकता. तुम्हाला राशन किती मिळते ते तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर तुमचे राशन कार्ड तुम्ही सरेंडर करू शकता. म्हणजे तुम्हाला राशन कार्ड राशन नसेल तर तुम्ही ते वापस सरकारला देऊ शकता किंवा तुम्ही राशन ट्रान्सफर पण करू शकता. म्हणजेच राशन कार्ड एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा तुम्ही ट्रान्सफर करू शकता. तर चला आता ई राशनमध्ये आधार कार्डसारखे कार्ड जे आहे ते कसे पहा. तर येथे वरच्या साईडला सेम नेम PHH आणि जे कार्ड आहे ते दिसत आहे. तुम्हाला वरच्या साईडला क्लिक करून तुमचे मेंबरसुद्धा इथे दिसतात. तुमचे कार्ड जे आहे ते अशा प्रकारे आले आहे. तर तुम्हाला डाउनलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, येथे खाली डाउनलोडचे ऑप्शन आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमचे जे कार्ड आहे ते अशा प्रकारे डिस्प्ले झाले आहे. या कार्डचे तुम्हाला कलर प्रिंट काढून आधार कार्डप्रमाणेच जे कार्ड आहे प्लॅस्टिक कार्ड किंवा तुम्ही तुमचे फोटो पेपरवर प्रिंट काढून राशन कार्ड तुमच्याकडे ठेवू शकता. तर तुम्हाला आता अगोदरसारखे जे पुस्तक आहे राशन कार्डचे ते न वापरता तुम्हाला हेच जे नवीन राशन कार्ड आहे ते वापरावे लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही वरच्या साईडला या तीन डॉटवर क्लिक करून राशन कार्डविषयी ज्या इतर अपडेट्स आहेत त्या पण तुम्ही येथे पाहू शकता. ज्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितल्या होत्या. बघा, राशन कार्ड ज्यांच्या नावावर आहे त्या कुटुंब प्रमुखाचे नाव येईल, होमचे ऑप्शन आहे, family member, ration entity, ration surrender, ration transfer, track my ration, my grievance. तुम्ही कंप्लेंटसुद्धा काही करू शकता जर तुम्हाला यामध्ये काही आवडले नाही तर, किंवा तुम्ही जर काही नोटिफिकेशन आली तर ती पण नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्ही येथे पाहू शकता. तर मित्रांनो, हे होती राशनविषयक नवीन अपडेट. तर हे राशन कार्ड कसे काढायचे याविषयी जो आपण आज व्हिडिओ बनवलेला होता तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील त्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. जो पुढचा व्हिडिओ आहे तो आता महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपये जे अनुदान आहे ते दिलेलं आहे.
आणि जी कर्जमाफी आहे ती केलेली आहे, त्याची जी यादी आहे ती नवीन यादी आलेली आहे आणि KYC करणेसुद्धा सुरू झालेलं आहे. तर यावर जो व्हिडिओ आहे तो आता अपडेटमध्ये आहे म्हणून मी बनवत आहे. तो लवकरच व्हिडिओ वेबसाईटवर किंवा आपल्या चॅनलवर अपडेट केला जाईल. तो पाहण्यासाठी परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर.